काय झालं, काय म्हणतायत?
काय ती तसला साजरा दिलाय पाहुण्याला घालायला काय दिसतंय का ते?
मी दिलाय का?
मग कोण दिलाय?
मी दिलाय.
आण दुसरा चल.
दे दुसरा.
पण मी दिलाय का? काय झालं ह्याला? चांगलं दिसतंय की.
काय झालं ते दिसतंय तू नीट करायला आल्यावर.
होय.
उघड, घे दुसरं चल.
हा?
घे उघड.
धरा.
उघड उघड.
धरा, चावी धरा.
हाय का नाही म्हण्या?
तर आता बघा आम्ही चाललोय बारामतीला.
खरंय का नाही? खरंय का नाही? तू नीट करायला आल्या बघ की म्हणा.
आज पूजाचा वाढदिवस आहे. सकाळपासून तिला फोन करून विश केलेलं आहे आणि तिचा सकाळपासून फोन पण येतोय, ताई कधी येत आहेत आणि केव्हा येत आहेत म्हणून. आम्ही थांबलो होतो इथं, आपा येतात त्याच्यामुळं. तर आपा आलेत आता आणि आम्ही चाललोत आता बारामतीला. कुलूपी लावून निघालो होतो, मण्याला बाहेर काढलेलं बघा. आणि आपा काय म्हणते तर शर्टच चांगला दिसाना. काय झालं आता ह्याला?
जाऊ दे, आण दुसरं चल.
नाही बरोबर.
हा?
आण दुसरं.
आता मी कोणचा आणू?
आण दुसरा कोणता तरी.
आणि इथं बघा आल्या आल्या दाजींनी इथं सीताफळं काढलेत मस्त अशी. ही पिकलेलं आहे आपा सीताफळ.
असं ती की गेल्या गेल्या ह्याच्या पिऊचा तडाखा आहे.
<laughs> किती भारी या.
हा.
आणि या झाडांची नाहीत काढली बघा आज. पाठीमागं आपल्या घराच्या मागं झाड आहेत ना, त्या झाडांची काढली ती सीताफळं.
लोकाची.
लोकाची नाही, आपली इथं की.
आपलीच आहे.
मग ही काय इथून दिसतात की खिडकीतनं.
होय.
लोकाची कशाला, आपल्याच रानात इथं झाड. काढला बाया शर्ट.
आण दुसरा कोणता पाहिजे.
राहू द्या म्हणलं तरी काढला या. आता कोणचा शर्ट देऊ ह्यांना? हा धरा.
अरे इस्त्री नाही त्याला.
नसू द्या की मग काय होतंय.
नाही दुसरं ते इस्त्री नाही काय नाही सगळं
मग का नाही केलं सकाळपासून तुम्ही इस्त्री?
दुसरंच काम होतं माग.
हा
दुसरंच काम होतं, दुसरं ते.
आता हे पण नको म्हणतात.
घेतो ते हा. ते घे वरचं नाही, ते घे वरचं.
हा हे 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 निळा.
हा हा, त्याच्या पलीकडचं. त्याच्या पलीकडचं, त्याच्या पलीकडचं ते. ठीक आहे. हम्म, हम्म.
ही. हा. तर चला आता घरात लय गरम व्हायला लागले. पाऊस येऊ नाही कालच्या म्हणे. काल बाजारला गेलो आणि पाऊस आला, बाजार पण करणं झालं नाही. चला आप्पा कुठे गेलं? आप्पा आप्पा तर गाडीवर बसले. या काही घातलाय आता बघा, घातलाय बघा.
चांगला आहे का?
कुठे बघितलाय का तर चांगलाय म्हणायला. वाव काय रे म्हण्या काय?
बघू.
वाव गुलाल कुणी लावला तुला?
ए, चल जा पळून चल.
अयो कृष्ण आला पिवड्या पिवड्या. चल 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 चल. आपा आणि आम्ही संघच आले. ओ पिवडे आले, ओ पिवडे आले. जर की येत आहे इकडे ये. का माझा बाबू. अगं मी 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 बाबू आली की आली की आली की माझं पिल्लू आली तू आली आपण कर.
करा.
आ. लवकर आत गेली नाही, अशी वाकत वाकत बघत आली या.
त्यात काय बरं आहे का? आजी कुठे? आजी तिकडं गावाला.
आलं बघा आताच घरी आणि आली आल्या पिवडी आली बघा आपणकडं माझ्याकडं बाहेर इकडं. दाजी तुमचं एकटंच आतमध्ये गेलं. हिला वाटलं आत्या आली का नाही काय माहित, वाकत वाकत बघत बघत आली. मी दिसली की मग आली आपणकडं माझ्याकडं. तर आपा पण गेलतं पोपळजला. तुम्हाला तर माहितीच आहे, आपा गेलते घरचं साफसफाई करायला आणि घर बसवायला. तर आई काय आली नाही, आप्पा आम्ही आलो या बर्थडेसाठी. तर बघू बर्थडे गर्ल कुठे, बर्थडे गर्ल कुठे. नारळ सीताफळ ह्यानेच बॅग भरली या.
माझी बॅग टाकते थोडं.
तो कापाचा मोबाईल.
कुठे हे काय करतोय?
त्यांचं झाले बघायचं.
हा, काय करतोय तात्या?
हा.
आले की म्हणून काम लावलं ना तुम्हाला.
काम लावलं.
Happy birthday, happy birthday.
तुम्हाला पाणी ठेवलंय की मी तिथं.
काय ठेवलंय?
पाणी प्यायला.
पाणी प्यायला होय.
म्हणलं इथं येऊन त्यांच्या नानात चहा पावडर डबल टाकायला लागली त्याच्यात.
चहा ठेवला. मी बाहेरच थांबली होती बराच वेळ. आता काय चाललंय या?
मामा.
काय?
काय ते?
कुठून आणलंय? घरच आहे का
झाडाचं तोडलं.
हे? तर नाही ना?
नाही नाही, झाड झाड.
झाडाचं आणलंय पिकलेलं.
अम्मा, तात्या, काका, मग पाहुणा रावळा नाहीत ना ह्याच्यात?
<laughs> वाळवायच्यात फक्त पांढऱ्या पांढऱ्या.
झाडच तोडलं ते तोडून ठेवलं, खराब असलं तरच ते खराब होतं. झाडाचं तोडलं मी घेतलं नाही ते.
आणला का केक?
आणलं की सांगा सांगू कार्यक्रम.
इकडं काढती मम्मी सीताफळ. चहा वगैरे केला. पिवळी कशी पिती,
ताईंना सांगणार होती पण
मी आईला तोडून दिल्या.
कशी बघते का बस.
ती इथं पण लय पिकलं या.
द्या जा त्याला जा.
ते कधी पिकलेलं दिलंय मामांना.
हा,
ते बी द्या जा.
अख्ख्या मार्केटमध्ये मामा भेंडी
हे राहू दे, मी नाही घेत, ही पिकलं.
खात तर.
उपास होता बाळाचा.
हा, तुम्हाला पिकलेलं मामा. हिकडलं हिकडलं बारकोस तुम्हाला कच्च
का?
पिकलेलंच आहे. इकडे शंभू पण खातय. इकडे काढल्या मामांनी भेंड्या.
आता इकडे बघा, दुर्गा मा, ओमडा, राधिका, भावड्या. आ वा, सॉक्स घेतलोय. अरे वा वा वा.
ए, तुझं नाही, ती पप्पाच.
काय ग बाबू, तुझं काय? तुझं काय? आ हा, काय म्हणताय ग ती? हा
आता त्यांचा मी जात होतो ना मॉलला दुर्गाच्या बर्थडेला कपडे घ्यायला बरं का, असंच म्हणजे फिरायला चाललेलं असं बरं का.
हा हा हा.
तेव्हा ओमनी वाले सॉक्स घातले, असा स्टेंट मारला त्यांनी, डायरेक्ट पडला.
होय. <laughs> हा हा,
असंच लागतंय.
होय, असंच लागतंय. होय, तिथंच लाग.
दुर्गा हसायची.
मग कशाला पडत, कशाला पडतं मग तसा पिल्या? दुर्गा काय म्हणते दुर्गा?
पिवल्या तुझं काय बाबू?
केक नका तिला तर खाल्ला नाही तिने.
काय ग छान आहे?
अर्धा नाही पाहिजे, असाच पाहिजे.
ओके, पण उड्या मारायला लागली. आई एकटीच बसली असं ना तिथं आता.
माहित आहे का, आज दुपारी आम्ही ना
हा
एकटी बसती मोबाईल लावून बसते अजून.
एका पोरला ड्रेसच मागवला.
हा, पण तीच काय म्हणला पिल्या?
एका पोरला आज आम्ही दुपारी कपडेच मागवले नाही तर नुसतं पिवडीला मागवली.
खरे.
पिवल्या पिवल्या पिऊ
रोशन आला होता ना, आज नाही परवा आला.
दुर्गा दुर्गा काय म्हणते काय माहिती. चाललाय ह्यांचा आता खेळ इथं. पिल्या ए पिलू, अरे डेकोरेशन साठी काय कधी आणा की फुग बिग आणा की, कधी करायचं या? 8 वाजल्या, कधी उरकायचंय?
9 वाजल्या नाही.
हा
केकच आणायचं आलेला की ताईनं.
आ
केकच आणायचं त्याला.
कोण?
छोटा नसतोय ते मग बारका
हा हा हा
आम्ही ते खाल्लं.
तिने अर्धा घेतला नाही. आपल्याला चल म्हणते थोडा.
हा,
हाताला धरून नेलंय.
अगं त्या पप्पानी दोन घेतली होती बरं का, आणि दुर्गाला मी निम्मा त्याच्यातून दिला माझा.
बावड्या थांबलाय तिकडं. हा.
मला पण काही नाही, त्याच्यामुळे मला पण खाऊ वाटतंय, त्याच्यामुळे मी पण घेतला. ओमनी मी दोनच घेतले बरं का. मी माझा निम्मा करून दिला तर ती नको नको म्हणायला लागली, त्याच्यामुळे मी अक्का खाऊन टाकला माझा.
होय, म्हणून ते आता माग लागले काय.
मोठा केक आणलाय की आम्ही.
काय नाही काय नाही, चला आता डेकोरेशनचं सामान आणायला आपण.
आता वहिनी आली का?
वहिनी आली की, वहिनी तिकडं हाय वरती.
काय वहिनी वय.
चला बाय करा बाय करा, डेकोरेशन करून घेऊ.
बाय.
दुर्गा काय खाते बाबू? वरण भात खाते? वरण भात खाते? कशी खाते कशी खाते कशी हसती ही? काय ऐक नाही, कायच म्हणा नाही. आ हे बयाला कसं चाललंय ह्यांचं बघू, इकडे बघू त्याला, इकडे बघू, मी गप्प बसवत त्याला. कशी काला कर आई, लयच भारी डुलतोय रे.
Day to happy birthday आहे.
happy birthday पण म्हणतोय काय? आ अजून अजून काय काय म्हणतोय?
माझा फोटो काढ.
याचा एक डोळा कुठे गेला?
आता माझा फोटो काढ.
फोटो काढ वय. ओके काढला.
दाखव. ऐका.
लगेच ना, थांब की, काय म्हणते आधी बघू दे. थांब ना, त्याचा डोळा बघू दे मला, कुठे गेला एक डोळा? ए तुझा डोळा कुठे कुठे गेला?
बाहेर पडलाय,
कसं डुलत आहे ती.
बाहेर पडलाय तुझं डोळा.
<laughs>
प्रियंका इकडे.
कसं करते? तुझं डोळा बाहेर.